प्रवीण गायकवाड राशिवडे यांचा मन्याबाई, बैलाचं नाव मन्याबाई, राशिवडेकरांचा मन्याबाई. कुठल्या गाडा सुटणार गाडी? आदर दिवसाला. आणि पहिल्याच बैल आष्ट्याचा. आष्ट्यात कोणाचा आहे काय ते पलीकडला नंदीवाल्यांचा. संजय इंगलजकर पिरवाडी. बैलाचं नाव काय? बैलाचं नाव बकासुर,
बकासूर. ब्लॅक बकासूर.
ब्लॅक बकासुर, पिरवाडीचा ब्लॅक बकासुर. कुठल्या गाडा सुटणार गाडी? आदर दिवसाला. आदर दिवसाला.
नमस्कार.
आणि हा पहिल्याचा बैल पलीकडचा. यासीन देसाई शिरोली. जनरल गटात गाडी सुटणार आहे, गावचीच गाडी आहे. आणि पलीकडलं आहे ते आदर दुसऱ्याला सुटणार आहे गाडी. राकेश निकम आळते यांच्या ह्यो हौशा. आणि पलीकडला बैल पहिलं
सुरेश माने उजगाव, नाव बैलाचं छब्या.
सुरेश माने उजगाव यांचा छब्या. हरी हरिपूर कोबडगे काय? कोबडगे. बैलाचं नाव काय? वशा. हरिपूर वशा. जनरल गटात गाडी सुटणार आहे. पहिल्याला बैल आता
बंडा यादव.
बंडा यादव शिरोली. शिरोली. यासीन देसाई शिरोली.
प्रकाश बेनाडी रुई.
प्रकाश बेनाडे रुई.
हां.
रुईचं आहे. बैलाचं नाव आहे लक्षा.
बैला नाव लक्षा. हां.
डांबरावर कायम पळणारा बैल जोराचा.
होय होय.
आणि पहिल्याचा बैल आहे
पैऱ्याचा बैल गावातला वाटतो कुठला.
शिरोलीचाच आहे.
हां.
नाना सरकार. नाना सरकार दानोळी. जनरल गटात सुटणार आहे गाडी. जनरलला सुटणार ना? पहिल्याचा बैल अजून यायचा आहे. शिरोली श्याम्या. कुठल्या गाडात सुटणार गाडी? आदत दिवसाला. आदत दिवसाला. आणि ही कोणाची म्हटला?
सरदार बारकी खोची.
सरदार बारगीर कोची. अशोक केर्लेकर यांची गाडी. दोन्ही घरचीच आहे ती.
हो.
बरं. आणि गाडी कुठल्या गटात सुटणार म्हटलं? एक एक गावातला आणि एक बाहेरला.
ते एक गावातला, एक बाहेरला. बाहेर, हां, या गटात होता.
गाडीवान
गाडीवा गाडीवान कोण आहे? शंकर आणि पळसा गळगाव ना.
परसवा गाव.
हां.